माहिती आपल्याला मिळेल. तुम्ही एकमेकांना प्रेमात किंवा घरात काय नावाने हाक मारता? पिल्लू, बाबू की सोना, असा प्रश्न आहे.
या तिन्ही गोष्टी आम्ही म्हणत नाही एकमेकांना.
सिद्धी आता मला मंकी अशी हाक मारतो.
मग
मंकी हाक मारतो तो मला. हो की नाही?
ओ खरंच सिद्धार्थ, वा गोड नाव आहे, पण ठीक आहे यार.
हा असं
हो, ना.
म्हणजे आपल्या आवडत्या माणसाने आपल्याला असं नाही म्हणले की आपल्याला मंकी पण छान वाटायला लागतो.
आणि म्हणजे फक्त घरात नाही, आम्ही बाहेर आहोत कुठेतरी, असे काय मी there are important people around us आणि काहीतरी काय म्हणतात सिरियस वातावरण, एखाद्या फाईन डाईन रेस्टॉरंट मध्ये गेलोय, असं असतानाही तो मला जोरात मंकी अशी हाक मारतो.
म्हणजे अर्थात छान आहे आणि
बाहेरही, फक्त घरात नाही.
ते आता हे झालंय, सेव्ह झालं, ऑटोमॅटिकली सेव्ह झालं.
आणि तू
मी काही म्हणते,
ती काहीही, काही ऍब्सोल्युटली काहीही म्हणते.
तोंडाला येईल ते मी कधी कधी तो शब्दही नसतो.
त्यातले त्यातले एक दोन असे सांगता येण्यासारखे एक दोन शब्द सांगता येण्यासारखे.
कॅमेरा समोर मला नाही वाटत कॅमेरा समोर सांगायचं.
नाही, असं काही नाहीये. सगळे सगळे किती काही बोलतो यार, उगा उगा.
म्हणजे
हे बघितलं, ह्याला म्हणतात काड्या घालणं आणि हे येते असं. मी खरंच त्याला काहीही हाक मारते. मी त्याला पो म्हणते मध्येच, मी त्याला मा म्हणते, मी सिद्ध्या
पो म्हणजे कुंफू पॅन्डा मधला तो जो पो असतो ना.
तो पॅन्डा.
म्हणजे मला मला इथे एक विचारायचं, अहो ही जी हाक आहे ना, अहो, हे कधी म्हणणं झालंय?
खरंच म्हणते त्याला.
अहो.
अहो ही
नाही नाही. <laughs>
अहो मी म्हणते, कारण जेव्हा असं,
ती चिडल्यावर म्हणते मोस्टली, अहो चला बघा.
कारण असं सिद्ध्या एखाद्या गोष्टीत रमला की तो खूप रमलेला असतो आणि त्याला किती प्रेमाने हाक मारा, सिद्ध्या, ओ ग बाळा, काय ग, असं किती हाक मारा त्याचं लक्षच नसतं. आणि मग मला तो आवाज चढून अहो हे करावंच लागतं.
मग तो ऐकतो.
मग ऐकतो.
<laughs>